श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज वार सोमवार 20 ऑक्टोबर या दिवशी आलेली आहे नरक चतुर्दशी. या दिवशी नरकासूर राक्षसावर भगवान श्रीकृष्णाच्या विजयाचे स्मरण केले जाते. या दिवशी पहाटे लवकर उठून अभ्यंग स्नान करण्याची प्रथा आपल्याकडे आहे. यमराजाची पूजा करून अकाली मृत्यू टाळण्यासाठी त्यांच्या नावाने एक दिवासुद्धा आज लावला जातो. आता या तिथीचा जो कालावधी आहे तर तो 19 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 1:51 चतुर्थी तिथीची सुरुवात झालेली आहे आणि त्यानंतर 20 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 3:44 चतुर्दशी तिथीची समाप्ती होणार आहे. त्याचबरोबर या दिवशी हनुमानाची पूजा करणे देखील शुभ मानले जाते. या दिवशी केलेले उपाय सौंदर्य आणि आरोग्य सुधारण्यास मदत करते असे मानले जाते. या दिवशी नवीन कपडे घालणे, पारंपरिक पदार्थ जसे की पुरणपोळी आणि मिसळपाव खाणे यासारख्या गोष्टी केल्या जातात. संध्याकाळी घर दिव्यांनी उजळवले जाते. या छोट्या छोट्या गोष्टी आपण नरक चतुर्दशीच्या दिवशी करत असतो. आणि त्याचबरोबर आज आपल्याला आपल्या घरामध्ये संध्याकाळी एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. तुमच्या घरामध्ये तुम्हाला संध्याकाळी घरातून बाहेर ही एक वस्तू जी आहे तर ती फेकून द्यायची आहे. यामुळे काय होईल तर शत्रू तुमच्यासमोर गुडघे टेकवेल, 24 तासात घरातील इडापिडा नकारात्मकता संपेल. असा हा प्रभावी उपाय आज संध्याकाळी करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. नरक चतुर्दशीच्या दिवशी केलेल्या उपायांचा आणि सेवेचं फळ हे आपल्याला खूप लवकर मिळत असतं. बघा, आज नरक चतुर्दशी बरोबरच सोमवती अमावस्या देखील असणार आहे. कारण अमावस्या तिथीची जी प्रारंभ आहे तर तो आज दुपारी 3:30 वाजता होणार आहे आणि अमावस्या तिथीची समाप्ती ही उद्या होणार आहे. त्यामुळे नरक चतुर्दशीमध्येच अमावस्या आल्यामुळे आज सोमवती अमावस्येचा दिवस देखील साजरा केला जाणार आहे. त्यामुळे आज तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जर कुठे महादेवांचं मंदिर असेल तर तिथे जायचं आहे, महादेवांवरती जल अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक बेलपत्रसुद्धा महादेवांवरती अर्पण करायचं आहे. आज संध्याकाळी घरामध्ये कर्पूर होम करायचा आहे. आपल्याला नारळ घ्यायचा आहे, नारळावरती 4 ते 5 कापूर ठेवायचे आहे आणि त्यानंतर जोपर्यंत हे कापूर जळत आहे तोपर्यंत तिथे बसूनच श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा जप करायचा आहे. यामुळे घरातील ज्या काही वाईट शक्ती इडापिडा असतात ना तर त्या दूर होतात. त्याचबरोबर आज चुकूनही कोणासोबतही भांडण करायचं नाहीये. घरामध्ये शांती एकोपा ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि घरामध्ये आज तुम्हाला देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंच्या विशेष सेवा अशा करायच्या आहेत. त्यामध्ये आज तुम्ही महालक्ष्मी अष्टकम, त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनाम, लक्ष्मी चालिसा, विष्णू चालिसा या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण करायचं आहे. बघा, ज्यावेळेस आपण हे सर्व स्तोत्र आणि मंत्र पठण करतो त्यावेळेस आपल्या घरातील ज्या काही वाईट शक्ती असतात ना तर त्या आपोआप नष्ट होत असतात. आज घरामध्ये कुठेही केर, कचरा, धूळ, मिट्टी, माती राहणार नाही याची काळजी घ्या. फरशी पुसत असताना त्यामध्ये हळद, मीठ, गोमूत्र टाकून आपल्याला आपली फरशी जी आहे तर ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. यामुळे घरामध्ये कुठे जर निगेटिव्ह एनर्जी असेल तर ती सर्व नष्ट होत असते. अशा पद्धतीने ह्या छोट्या छोट्या गोष्टी आज आपल्याला करायच्या आहेत. त्याचबरोबर देवांना ज्यावेळेस आपण स्नान घालतो त्यावेळेस दही दुधाने आज देवांना स्नान जे आहे तर ते घालायचं आहे. त्याचबरोबर आज घरामध्ये तुम्हाला संध्याकाळी हा जो उपाय आहे तर तो देखील करायचा आहे. बघा, तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, पण तरीही तुमच्या कष्टाचं मेहनतीचं फळ तुम्हाला मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, सतत तो अडचणी, अडथळे आणि त्याचबरोबर घरामध्ये असणारे जे काही दोष आहेत तर त्यामध्ये तो खर्च होऊन जात असेल, आजारपण सतत घरामध्ये येत असेल, एखादा असा शत्रू असतो आपल्या आजूबाजूला असे काही लोक राहत असतात ना, त्यांना आपली झालेली जी काही प्रगती आहे तर ती बघवत नाही आणि यालाच आपण शत्रुपीडेचा त्रास जे आहे तर ते म्हणत असतो. तर हा जो काही त्रास तुम्हाला होत असेल तर तो सर्व त्रास दूर करण्यासाठी आणि त्याचबरोबर काय होतं की आपल्या घराला, घरातील मुलाबाळांना सतत कोणाची तरी नजर लागत असते, तर ही सर्व नजर जी आहे तर ती नष्ट व्हावी असं प्रत्येकाला वाटतं की मी ज्या कामामा करेल तर त्यामध्ये मला यश मिळावं. तर त्यासाठीच तुम्हाला हा जो प्रभावी असा उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा हा उपाय तुम्ही आज संध्याकाळी करून बघा आणि बघा, ज्या वेळेस आपण ही सर्व गोष्टी करत असतो ह्या सर्व गोष्टी आपल्या पूर्ण प्रगतीवरती खूप परिणाम करत असतात. त्यामुळे भक्तीने, श्रद्धेने आणि विश्वासाने आपल्याला हे सर्व उपाय किंवा ह्या सर्व ज्या काही सेवा असतात तर त्या करायच्या असतात. आता सतत घरामध्ये पती पत्नीमध्ये जर भांडण होत असेल, त्याचबरोबर आई वडील मुलांमध्ये भांडण होत असेल तर त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. आजारपण येत असेल त्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. आता काय करायचं आहे, संध्याकाळी तुम्हाला हा उपाय गोधुली बेला म्हणजेच ज्या वेळेस दिवस आणि रात्र एकत्र येते त्या वेळेमध्ये करायचा आहे, म्हणजेच 5 ते 7चा जो प्रदोष काळ असतो त्या कालावधीमध्ये. पण जर तुम्हाला 5 ते 7 मध्ये हा उपाय करणं शक्य होत नसेल तर रात्री 12मध्ये म्हणजेच 12 वाजेपर्यंत तुम्ही कधीही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. पण 5 ते 7मध्ये देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि घरातील वातावरण हे पवित्र आणि शुद्ध झालेलं असतं. त्यामुळे तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो शक्य झालं तर 5 ते 7 या कालावधीमध्ये करायचा आहे. आता काय करायचं आहे बघा, सर्वात प्रथम आपल्याला देवघरासमोर एक छान दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आपले जो मुख्य दरवाजा असतो तर त्या मुख्य दरवाजामध्ये सुद्धा तुम्हाला एक दिवा लावून घ्यायचा आहे. तुळशीसमोर एक दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर देवघरासमोर तुम्हाला बसायचं आहे आसन टाकून. त्यानंतर थोडीशी पिवळी मोहरी आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायची आहे. त्या पिवळी मोहरीमध्ये तुम्हाला आपल्या देवघरामध्ये जी अगरबत्तीची रक्षा पडलेली असते बघा, तर ती तुम्हाला टाकायची आहे. 2 लवंग घ्यायचे आहेत, 2 वेलची घ्यायच्या आहेत आणि आपल्याला तिथे बसूनच ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्या उजव्या हातात घ्यायच्या आहेत. मूठ बंद करायची आहे आणि बसून एकदा कालभैरवाष्टकमचं पठण करायचं आहे आणि एकदा तुम्हाला वल्गा सुक्तमचं पठण करायचं आहे. या 2 सेवा करायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला ही जी पिवळी मोहरी आणि ज्या काही वस्तू आहे आपल्या हातामध्ये तर त्या घेऊन आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाजवळ जायचं आहे. मुख्य दरवाजावरनं 7 वेळेस या वस्तू तुम्हाला उतरवायच्या आहेत. म्हणजेच गोल ज्या प्रकारे घड्याळ फिरतं बघा त्या प्रकारे गोल गोल 7 वेळेस फिरवायचे आहे. आणि माझ्या घरातील जे काही इडापिडा, नकारात्मकता, वाईट दोष असेल तर ते सर्व निघून गेलेले आहे अशी प्रार्थना करायची आहे. आणि तुमच्या घरापासून थोडंसं बाजूला जाऊन तुम्हाला दक्षिण दिशेला ह्या सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला फेकून द्यायच्या आहेत. आणि त्यानंतर घरी यायचं, आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवायचे आणि त्यानंतर घरामध्ये प्रवेश करायचा. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो आज संध्याकाळी करायचा आहे. त्याचबरोबर अशाच पद्धतीने ह्या सर्व वस्तू परत तुम्ही हातामध्ये घेऊ शकता आणि घरातील प्रत्येक व्यक्तीवरनं, लहान मुलं असेल, मोठी मुलं असेल, मुली असेल, घरातील आपला पती असेल आणि त्याचबरोबर सासू सासरे, आईवडील असेल, प्रत्येकावरनं ह्या वस्तू ओवाळून तुम्ही सुद्धा त्या फेकू शकता. यामुळे काय होतं की आपल्याला जी कोणाची नजर लागलेली असते तर ती सुद्धा दूर होण्यासाठी मदत होत असते. हाही एक उपाय तुम्ही करू शकता. दोन्ही उपाय खूप छान, खूप प्रभावी आहे. तुम्हाला दोन्ही उपायांचा खूप चांगला फायदा होईल, तुम्ही करून बघा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.